नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये एका ऐतिहासिक स्थळाला भेट किंवा विजयदुर्गाची सहल या विषयावर निबंध पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा, तुम्ही कोणत्या कोणत्या ऐतिहासिक स्थळांना भेट दिलेली आहे, कोणते कोणते ऐतिहासिक स्थळे आहेत हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आज आपण या विषयावरती मी तुम्हाला निबंध लिहून दाखवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूपच उपयुक्त आहे. आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही याचा उपयोग नक्कीच होईल. तर चला आज आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. निबंधाचे नाव एका ऐतिहासिक स्थळाला भेट किंवा विजयदुर्गाची सहल. नाताळच्या सुट्टीत सहलीला जायचेच हा आमच्या घरातील अलिखित नियम आहे. नाताळच्या सुट्टीत सहलीला जायचेच हा आमच्या घरातील अलिखित नियम आहे. यंदा आम्ही एकमताने विजयदुर्गाची सहल करण्याचे यंदा आम्ही एकमताने विजयदुर्गाची सहल करण्याचे ठरवले. कारण 28 डिसेंबरला विजयदुर्ग आपला 800वा वाढदिवस साजरा करत होता. कारण 28 डिसेंबरला विजयदुर्ग आपला 800वा वाढदिवस साजरा करत होता. सहल म्हणजे आनंदाचा पूर आणि आता तर जायचे होते एका प्राचीन दुर्गावर. त्यामुळे सहल म्हणजे आनंदाचा पूर आणि आता तर जायचे होते एका प्राचीन दुर्गावर. त्यामुळे आमच्या आनंदाला महापूर आला होता. त्यामुळे आमच्या आनंदाला महापूर आला होता. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर राजापूर खारेपाटण ओलांडले की सिंधुदुर्ग. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर राजापूर खारेपाटण ओलांडले की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळेरे हे गाव आपले स्वागत करते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर राजापूर खारेपाटण ओलांडले की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळेरे हे गाव आपले स्वागत करते. या गावापासून 50 किलोमीटर अंतरावर विजयदुर्ग किल्ला आहे. या गावापासून 50 किलोमीटर अंतरावर विजयदुर्ग किल्ला आहे. खारेपाटण गावापर्यंत आम्ही आमच्या गाडीने गेलो. खारेपाटण गावापर्यंत आम्ही आमच्या गाडीने गेलो, पण पुढचा वाघोटन खाडीतील प्रवास मात्र आम्हाला नावेतून करावा लागला. पण पुढचा वाघोटन खाडीतील प्रवास मात्र आम्हाला नावेतून करावा लागला. कारण ही खाडी समुद्राला जेथे मिळते तेथेच विजयदुर्ग. कारण ही खाडी समुद्राला जेथे मिळते तेथेच विजयदुर्ग दिमाखात उभा आहे.
दुर्गाच्या परिसरात आम्हाला एक वृद्ध गृहस्थ भेटले. दुर्गाच्या परिसरात आम्हाला एक वृद्ध गृहस्थ भेटले. त्यांनी आम्हाला त्या दुर्गाची संपूर्ण हकीकत सांगितली. त्या दुर्गाची संपूर्ण हकीकत सांगितली. 800 वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यात 800 वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळागडावरील शिलाहार राजा भोज याने हा किल्ला बांधला होता. 800 वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडावरील शिलाहार राजा भोज याने हा किल्ला बांधला होता. नंतर वेळोवेळी या दुर्गाची सत्ता बदलत गेली. नंतर वेळोवेळी या दुर्गाची सत्ता बदलत गेली. 1653मध्ये शिवछत्रपतींनी या किल्ल्यावर आपल्या आरमाराची मुहूर्तमेढ रोवली. 1953मध्ये शिवछत्रपतींनी या किल्ल्यावर आपल्या आरमाराची मुहूर्तमेढ रोवली. हे सारे ऐकून आम्ही मोहरून गेलो. हे सारे ऐकून आम्ही मोहरून गेलो. पु. ल. देशपांडे यांनी लिहिलेले कान्होजी आंग्रे पु. ल. देशपांडे यांनी लिहिलेले कान्होजी आंग्रे हे पुस्तक मी वाचले. पु. ल. देशपांडे यांनी लिहिलेले कान्होजी आंग्रे हे पुस्तक मी वाचले होते. तो सारा इतिहास माझ्या डोळ्यांसमोर उभा राहिला. तो सारा इतिहास माझ्या डोळ्यांसमोर उभा राहिला. या दुर्गावर अनेक सत्तापिपासूंनी आक्रमणे केली. या दुर्गावर अनेक सत्तापिपासूंनी आक्रमणे केली. पण कान्होजी आंग्रे व त्यांचा मुलगा यांनी मर्द मराठ्यांच्या सहाय्याने हा किल्ला अजिंक्यच ठेवला. पण कान्होजी आंग्रे व त्यांचा मुलगा यांनी मर्द मराठ्यांच्या सहाय्याने हा किल्ला अजिंक्यच ठेवला. हे आठवून मी त्यांना मनोमन मानाचा मुजरा केला. हे आठवून मी त्यांना मनोमन मानाचा मुजरा केला. पण पुढे मात्र फंदफितुरीमुळे 1756 पण पुढे मात्र फिंदफितुरीमुळे 1756 मध्ये विजयदुर्गावर इंग्रजांची सत्ता आली. 1956मध्ये विजयदुर्गावर इंग्रजांची सत्ता आली. विजयदुर्ग हा सागरी किल्ल्यांतील वास्तुशास्त्राचा विजयदुर्ग हा सागरी किल्ल्यातील वास्तुशास्त्राचा उत्तम नमुना आहे. या दुर्गाचे 20 बुरुज तर पश्चिमेला थेट या दुर्गाचे 20 बुरुज तर पश्चिमेला थेट समुद्रात उतरलेले आहेत आणि उरलेल्या तीनही बाजूंना तटबंदी आहे. या दुर्गाचे 20 बुरुज तर पश्चिमेला थेट समुद्रात उतरलेले आहेत आणि उरलेल्या तीनही बाजूंना तटबंदी आहे. इंग्रजांनी या किल्ल्याला ईस्टर्न जिब्राल्टर असे नाव ठेवले. ईस्टर्न जिब्राल्टर असे नाव ठेवले. मात्र 10 महिन्यांतच पेशव्यांनी विजयदुर्ग परत मिळवला. मात्र 10 महिन्यांतच पेशव्यांनी विजयदुर्ग परत मिळवला. तो 1818 पर्यंत स्वराज्यात होता. तो 1818 पर्यंत स्वराज्यात होता. असा हा विजयदुर्ग शिवछत्रपतींच्या अफाट दूरदृष्टीचेच प्रतीक आहे. असा हा विजयदुर्ग शिवछत्रपतींच्या अफाट दूरदृष्टीचेच प्रतीक आहे. या दुर्गाला 800 वर्ष पूर्ण झाल्याचा सोहळा या दुर्गाला 800 वर्ष पूर्ण झाल्याचा सोहळा तेथे 5-6 दिवस चालू होता. या दुर्गाला 800 वर्षे पूर्ण झाल्याचा सोहळा तेथे 5-6 दिवस चालू होता. तेथील विविध कार्यक्रमांच्या धामधुमीत आम्ही सहभागी झालो. तेथील विविध कार्यक्रमांच्या धामधुमीत आम्ही सहभागी झालो व तृप्त मनाने घराकडे परतलो. व तृप्त मनाने घराकडे परतलो. तर विद्यार्थी मित्रांनो, तर मला सांगा तुम्हाला हा निबंध कसा वाटला. निबंधासाठी एक लाईक करा आणि सोबत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajani Nehere या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कोणत्या ऐतिहासिक ठिकाणी भेटी दिल्या आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.